हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत डोस्यासोबत लागणाऱ्या चटण्या. तर डोस्यासोबत भरपूर वेगवेगळ्या पद्धतीत चटणी बनवतात, तर मी पण काही वेगळ्या पद्धतीत बनवली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी मी लाल चटणी बनवत आहे. त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्या, लसूण आणि टमाटे. तर सगळं परतून परतून घ्यायचे आणि अर्धा चम्मच जिरे घेतले, जास्त नाही, फक्त अर्धा चम्मच. आणि तेल पण अगदी थोडंच टाकायचं आहे, अर्धा ते एक चम्मच. तेलामध्ये मस्त परतून परतून घ्यायचे. सर्व मसाले असे खरपूस झाले पाहिजे. आणि चटणी कधी पण वाटताना मसाले थोडंसं पंधरा मिनटं भाजून ठेवायचे आणि मग चटणी वाटायची, म्हणजे टमाटर वगैरे सगळं मस्त मऊ पडतं शिजून वगैरे. तर बघा आता मी गॅस बंद केला आहे, टमाटर पण छान झाले आणि सगळे मसाले पण छान परतून झालेत. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मस्त पेस्ट करून घ्यायची. आता पेस्ट करून घेतली आहे मी. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घेतले बघा. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकायची आहे, त्यानंतर कढीपत्ता आणि वाळलेल्या लाल मिरच्या टाकायच्यात. मी लाल दोन मिरच्या टाकल्यात. आणि जेव्हा चांगला मसाला आपला हे फोडणी झाली की आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी चटणी वाटून घेतली ती टाकायची आहे. आणि पाणी हवं असेल तर थोडंसं कोमट करून पाणी टाका, म्हणजे चटणी जास्त वेळ टिकून राहते आणि गरम जर झालं जास्त तर चिकट होते आणि लवकर खराब पण होते. तर बघू शकता किती छान अशी रेड चटणी रेडी झाली आहे आपली. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन ते तीन दिवस राहते आणि वरती ठेवली तर एकच दिवस राहते. खूपच भारी होते, तर नक्कीच करून बघा. तर ही चटणी रेडी झाली. आता नारळाची चटणी बनवून घेऊया. तर नारळाची चटणी पण भरपूर जण वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात. तर मी नारळ घेतले, त्यानंतर हरभरे जे असतात चणे ते घेतलेत, थोडंसं कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ आणि जरासं आलं. पाणी टाकून त्याला पण बारीक रिफाईन अशी बारीक पेस्ट करून घेऊया आणि फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी पॅन गरम झालं की बंद केले, मोहरी टाकली आहे, थोडासा कढीपत्ता आणि वाळलेली लाल मिरची, त्याच्यात पण आपण चटणी टाकून घ्यायची आहे आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.